आज आपण बघतोय विद्याभारती सेमी इंग्लिश स्कूल खुदनापूर या शाळेमध्ये शिक्षक दिनानिमित्त स्वयंशासन दिन देखील आज साजरा केला जातोय. एक शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं मार्गदर्शन करावं आणि जेव्हा विद्यार्थीच शिक्षकाची भूमिका निभावतात, त्यावेळेस नक्कीच तो अनुभव हा समाज घडवण्यासाठी, देश घडवण्यासाठी आणि आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी नक्कीच तो फायदेशीर ठरत असतो. त्यामुळं आज या स्वयंशासन दिनानिमित्त जे काही शिक्षक बनलेत, त्या सर्वच शिक्षक गुरूंना माझा प्रणाम, दंडवत. आणि आज हा शिक्षक दिन आणि स्वयंशासन दिन एकत्रित आपण थाटामाटात संपन्न करत आहोत. ज्या पद्धतीनं शालेय प्रशासन चालतं, अगदी त्याच पद्धतीचं शालेय प्रशासन या ठिकाणी हे विद्यार्थी आज करणार आहेत. विशेष मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि विषयनिहाय शिक्षक अशी ही नेमणूक या शिक्षकांची करण्यात आलेली आहे. सर्वच या शिक्षकांना आज जे काही ते स्वयंशासन दिन साजरा करणार आहेत, त्यांच्या आजच्या कारकिर्दीला सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आजच्या शिक्षक दिनानिमित्त सर्व भारतवासियांना देखील शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रकट दिनानिमित्त देखील सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आहेत त्यांनी देखील सर्वांना सहकार्य करावं आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.